ब्रह्मकमळ. काय आहे बेबी? ब्रह्मकमळ. हात नको तोडू नको हा. हात लाव फक्त हा. वाव, काय ब्रह्मकमळ. हा, वाव, हात नको. ब्रह्मकमळची पूजा चालली आहे. आपल्या घरी ब्रह्मकमळ फुललेलं आहे आणि माझी बायको आणि बबड्या त्याची पूजा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नाही, दोन नाही, तर तीन फुलं फुललेत आणि ती पण श्रावण महिन्यात सोमवारी. कसं वातावरण आहे, हे का? छान छान फुलं फुललेत. हे ब्रह्मकमळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती छोट्या कुंडीत झाड लावलेलं होतं आपण आणि त्याच्यामध्ये तीन फुलं आलेत. तीन फुलं दाखव की, ती दोन दाखव की. हो, इकडं बघा दोन फुलं. हां बघा, इकडं दोन आणि इकडं एक आहे, इथे दोन आणि इथे एक आहे. तीन फुलं आलेत. खूप छान. बेबी, कसलं फुलं हे? हा हा, ब्रह्मकमळ फुल आलंय. हा, वाव. हा, लाव. ह्याच्यात पूजा करायची असते असं म्हणतात. माझी बायको पूजा करते त्याची. पाया पडा बेबी. जय बाप्पा कर. वाव, छान.
हात जोडून, हात जोडून. हां.
हे नाही घ्यायचं. आधी हळदी लावा ब्रह्मकमळाला आणि नंतर कुंकू लावा ब्रह्मकमळाला, नंतर साखर ठेवा ब्रह्मकमळाला गोड गोड. हां, छान छान. नंतर तांदूळ टाका आणि झाडाला पण तांदूळ टाका, इकडल्या पण फुलांना टाका, इकडे पण हळदी कुंकू लावून घ्या. खूप छान छान मस्त मध्ये आहे की नाही बेबी? इकडे पण साखर टाकून घ्या आणि असं वळून घ्या. चला, हा वळा. वाव, खूप छान असं ब्रह्मकमळ. वाव, आहे का? छान आहे का?
दादा, तू बघ बाबासोबत तिकडून.
हां हां, वा, इकडं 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 बघ.
इकडे बघ, वाव.
हां, इकडे बघ. वा. हा हा, तुटल तुटल बघ. Thank you.